रस्त्यावरती सापडलेली एक चिमुकली पोटात काहीही न गेल्यामुळं बंगळुरूच्या सरकारी रुग्णालयात अत्यवस्थ होती. मात्र एक महिला पोलीस कॉन्स्टेबलच्या मायेच्या पाण्यामुळं तिला जीवनदान मिळालंय. रुग्णालयात कामाचा भाग म्हणून आलेल्या या महिला कॉन्स्टेबलनं वेळेत स्तनपान दिल्यानं ती मुलगी वाचली आहे, असं रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितलंय. संगीता हलिमणी या बुधवारी उत्तर बेंगळुरूमधील येलाहंका सरकारी रुग्णालयात गेल्या होत्या. रस्त्यावरती सापडलेली किती मुलं रुग्णालयात भरती करण्यात आली आहेत याची माहिती घेण्यासाठी त्या गेल्या होत्या. पोलिसांसाठी हे काम रोजचंच, मात्र तो दिवस संगीता यांच्यासाठी वेगळा ठरला. मी गेले तेव्हा त्या बाळाला ग्लुकोज ड्रीपवरती ठेवण्यात आलं होतं. ते पाहून या मुलीला अंगावर पाजू शकते का असा प्रश्न मी डॉक्टरांना विचारला, कारण माझी स्वतःची मुलगीही दहा महिन्यांची आहे. डॉक्टरांनी मला लगेचच परवानगी दिली. संगीता यांनी पत्रकारांशी बोलताना हे सांगितलं आहे. सकाळी फिरायला गेलेल्या एका व्यक्तीला ही मुलगी दिसली. कृषी महाविद्यालयाच्या आवारात ती सापडली होती. बाळ धुळीनं माखलं होतं. शरीरावर ठिकठिकाणी मुंग्याही चावल्या होत्या. पंचवीस वर्षीय महिला कॉन्स्टेबलनं हे सांगितलं. स्तनपान झाल्यानंतर बाळाला शहरातल्या वाणी विलास या सरकारी रुग्णालयात हलवण्यात आलं. बाळाला जंतू संसर्ग होण्याचा धोका असल्यानं डॉक्टरांनी हा निर्णय घेतला. बाळाला हायपोग्लायसेमिया हा झाला असता, म्हणजेच बाळाच्या रक्तातली साखरेची पातळी अत्यंत कमी झाली असती. बाळ एकच दिवसांचं असावं, किमान दहा बारा तास तरी त्याच्या पोटात काहीच गेलं नसावं, येलाहंका रुग्णालयाच्या वैद्यकीय निरीक्षक डॉक्टर आसमा तबस्सुम यांनी सांगितलं. बाळाची तब्येत आता चांगली असल्याचं वाणी विलास रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्रनाथ मेटी यांनी सांगितलं. स्तनपानामुळं मुलीचा जीव वाचवायला निश्चितच मदत झाली, असं मत दोन्ही डॉक्टरांनी व्यक्त केलं. डॉक्टर तबस्सुम यांनी म्हटलं की बाळ एक दिवसाचं होतं. या स्तनपानामुळं त्याला दूध कसं ओढून घ्यायचं हे कळलं. त्याची ती संवेदनाही सक्रिय झाली. पुढच्या वेळेला त्याला दूध पाजताना याचा निश्चित उपयोग होईल. संगीता यांनी नंतर वाणीविलास रुग्णालयात जाऊनही बाळाच्या तब्येतीची चौकशी केली. तिची प्रकृती आता ठीक असल्याचं डॉक्टरांनी मला सांगितलं. बाळाला रुग्णालयात तसंच घरी सोडून परत येणं मला खूप जड गेलं. घरी येऊन माझ्या बाळाला बघितल्यानंतर माझं मन काहीसं शांत झालं, असं संगीता म्हणाल्या. संगीता यांनी म्हटलं की मी चांगलं काम केलं आहे असं माझे पती म्हणाले. मला स्वतःच्या लहान मुलीची काळजी घ्यावी लागत असल्यानं या बाळाला मी दत्तक घेऊ शकत नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. अर्थात या बाळाला जीवदान देण्यासाठी संगीता यांनी केलेले प्रयत्नांचंही डॉक्टरांनी खूप कौतुक केलं आहे. Bureau report.